नमस्कार मित्रांनो, ठाकरे हे नाव ऐकलं की लोकांच्या अंगावरती काटा येतो. ठाकरे हे नाव ऐकलं की तरुणांमध्ये ऊर्जा संचारते आणि अशाच ठाकरेंबद्दल काही वेगळ्या गोष्टी बघणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राने तीन ठाकरे बघितले. एक केशव सीताराम ठाकरे, दोन बाळासाहेब ठाकरे आणि तीन उद्धव ठाकरे. तर या तिघांमध्येही काय अशा गोष्टी आहेत, या तिघांचा DNA नेमका कसा आहे आणि या तिघांमधील साम्य काय आहे तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. या ठाकरेंचा DNAच खरं तर वेगळा आहे, त्याचबद्दल आपल्याला या व्हिडिओतून जाणून घ्यायचं आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया केशव सीताराम ठाकरे यांच्यापासून. खरं तर केशव सीताराम ठाकरे हे वाचताना ऐकताना जितकं सामान्य नाव वाटतं त्याच्या कितीतरी पटीने ताकदवर हे नाव होतं आणि म्हणूनच त्यांना प्रबोधनकार ठाकरे असं नाव मिळालं. त्यांच्या नावातच प्रबोधनकार नाव लावण्यात आलं, कारण महाराष्ट्रातील समाजाला प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं. खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले हे प्रबोधनकार ठाकरे महात्मा फुले यांच्या विचारांचा त्यांच्यावर पगडा होता आणि म्हणूनच महात्मा फुलेंचं कार्य पुढे नेण्यासाठी प्रबोधनकार ठाकरे हे पुण्यात स्थायिक झाले. खरं तर महात्मा फुलेंचा ब्राह्मणांनी जो केलेला छळ होता त्यातून महात्मा फुलेंना ज्या वेगवेगळ्या अडचणी आलेल्या होत्या त्याची प्रचंड चीड प्रबोधनकारांमध्ये होती आणि म्हणूनच ब्राह्मणांविषयीचे त्यांचे जे विचार होते ते अतिशय कडक असे होते. या प्रबोधनकार ठाकरेंनी मंदिरामध्ये ब्राह्मणांची जी अरेरावी होती त्याच्या विरुद्ध वेगवेगळे आंदोलन केले. प्रबोधनकार ठाकरेंनी पुरोगामी विचार महाराष्ट्रामध्ये रुजवण्यासाठी प्रचंड मोठं कार्य केलं आणि म्हणूनच महात्मा फुलेंचा विचारांचा वारसा म्हणून प्रबोधनकार ठाकरेंकडे बघण्यात आलं. सती प्रथा असेल, हुंडाबंदी असेल, अशा वेगवेगळ्या विषयांना प्रबोधनकार ठाकरेंनी हात घातला. पुरोगामी विचार असतील, उदारमतवादी विचार असतील, समाजामध्ये हिंदूंमध्ये जी काही विषमता आलेली आहे याचं मूळ हे ब्राह्मण्यवाद आहे, अशी कठोर भूमिका त्यांनी एका वेळी घेतली आणि त्यातूनच प्रबोधनकार ठाकरेंना सुद्धा प्रचंड संघर्ष करावा लागला.
एकेकाळी राजर्षी शाहू महाराजांच्या संपर्कात आल्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी खुद्द त्यांची परीक्षा घेतली आणि जाहीर केलं की ज्याला कुठलीही लाच देऊन विकत घेता येत नाही ते म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. तर अशा प्रबोधनकार ठाकरेंच्या पोटी मुलगा जन्माला आला तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे. खरं तर प्रबोधनकार ठाकरेंच्या आधी त्यांना अशा प्रकारचा कुठलाही वैचारिक वारसा, संघर्षाचा वारसा नव्हता आणि अशातही त्यांनी आपलं गाव, आपला जिल्हा सोडून एका परक्या जिल्ह्यामध्ये संघर्षाचा वारसा जपला, प्रचंड संघर्ष केला. वेळी वेळी त्यांना प्रचंड अन्याय सहन करावा लागला आणि अशातूनही ते घडले ते म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकारांचे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रबोधनकार ठाकरेंचा मुलगा बाळासाहेब ठाकरे. आता जर बाळासाहेब ठाकरे हे नाव जर तुमच्या समोर जर घेतलं तर एकच गोष्ट तुमच्या डोळ्यासमोर येते, तुमच्या कानामध्ये ऐकू येते, ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. आता तुम्ही गंमत बघा, एक संघर्ष करून मोठी इमेज तयार करणारे प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांच्या पुरोगामी विचारांच्या विपरीत कठोर हिंदुत्ववादी विचार पेरणारे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्ववाद अख्ख्या भारताला सर्वश्रुत आहेच आणि बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा केलेला संघर्ष हा सुद्धा पूर्ण भारताला सर्वश्रुत आहे. खरं तर महाराष्ट्राच्या तरुण मनांवरती राज्य करणारा एकमेव नेता होऊन गेला तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी मंदिरं आणि हिंदुत्व या दोन गोष्टी जीवापाड जपल्या. खरं तर कित्येक लोक उदाहरणं देत असताना किंवा उद्धव ठाकरेंविरुद्ध बोलत असताना बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व यातील फरक सांगत असतात. खरं तर बाळासाहेब ठाकरे कसे हिंदुत्ववादी होते, कसे ब्राह्मणवादी होते हे जणू काही आपल्याला पटवून दिल्या जातं आणि उद्धव ठाकरे त्यांच्या किती विरोधात आहेत. खरं तर बाळासाहेब ठाकरे वरतून बघत असतील तर त्यांना पस्तावा येत असेल, अशा कितीतरी पोस्ट तुम्ही बघत असतात. परंतु प्रबोधनकारांच्या वेगळं हिंदुत्व बाळासाहेबांनी महाराष्ट्राला शिकवलं.
बाळासाहेबांनी महाराष्ट्राला एक गोष्ट शिकवली की जी बोललोय ती बोललोय, परत माघार नाही. आणि या बाळासाहेबांनी मराठी मनावरती अधिराज्य गाजवलं. हेच होते दुसरे ठाकरे आणि आता तिसरे ठाकरे आहेत ते म्हणजे उद्धव ठाकरे. खरं तर 2012 मध्ये बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर शिवसेना संपणार, बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरेला कुणीही विचारणार नाही, बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरे संपणार अशा कितीतरी वल्गना लोकांनी केल्या असतील. कितीतरी लोक खाजगीमध्ये हे बोलत होते की उद्धव ठाकरेला ते जमूच शकत नाही, परंतु याच उद्धव ठाकरेंनी 2014 मध्ये भाजपाची साथ सोडून महाराष्ट्रामध्ये एवढे आमदार निवडून आणले जे कधीही बाळासाहेब स्वतः हयात असताना आले नव्हते. आणि हेच आहेत तिसरे ठाकरे. खरं तर 2019 मध्ये भाजपा आणि शिवसेनामध्ये मोठं वितुष्ट आलं आणि त्यातूनच उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन केली. आणि या महाविकास आघाडी सरकार स्थापन केल्यानंतर उद्धव ठाकरेंवरती जनतेने नव्हे तर विरोधी पक्षांनी प्रचंड टीका केली. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कसे वेगळे आहेत हे दाखवलं. उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचा विचार संपवतायत असं सांगण्यात आलं, परंतु हे उद्धव ठाकरे त्याच प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहेत ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्व पेरलं. हे उद्धव ठाकरे त्याच प्रबोधनकारांचे नातू आहेत ज्या प्रबोधनकारांनी समाजातलं वितुष्ट संपवायला सांगितलं. हे उद्धव ठाकरे त्याच प्रबोधनकारांचे नातू आहेत ज्यांनी जाती जातीतील विषमता नष्ट करण्यास सांगितली. हे उद्धव ठाकरे त्याच प्रबोधनकारांचे नातू आहेत ज्यांनी ब्राह्मण्यवादाला विरोध केला. आणि अशा या उद्धव ठाकरेंनी स्वतःच एक हिंदुत्व या महाराष्ट्राला सांगितलं. खरं तर हिंदुत्व हा शब्द जरी एक असला तरी आता त्याचे सरळ सरळ दोन भाग आपल्या महाराष्ट्रात झालेले आहे. एक हिंदुत्व म्हणजे भाजपाचं हिंदुत्व आणि दुसरं हिंदुत्व म्हणजे ठाकरेंचं हिंदुत्व. आणि हे ठाकरेंचं हिंदुत्वच खरं तर बाळासाहेबांचं आणि पर्यायाने प्रबोधनकारांचं हिंदुत्व होतं. शिर्डीच्या साईबाबांच्या सिंहासनाला विरोध करणारे बाळासाहेब, ज्यांना हिंदुत्ववादी म्हटलं जातं, त्याच बाळासाहेबांनी कधी काळी पंढरपूरच्या पूजेवरती सुद्धा टीका केलेली होती. आणि असेच कडक धडक आणि रोखठोक बोलणारे ठाकरे म्हणजे आत्ताचे उद्धव ठाकरे. खरं तर या तिघांमध्ये एक गोष्ट जर बघितली तर ती गोष्ट आहे तो म्हणजे संघर्ष. या प्रत्येकाने आपापल्या आयुष्यातली आपापली इमेज ही स्वतःच्या संघर्षातून बनवलेली आहे. या प्रत्येकाने आपापला वैचारिक ठसा या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे निर्मित केलेला आहे. बाळासाहेबांना प्रबोधनकारांचा मुलगा म्हणून कधी ओळखलं गेलं नाही.
बाळासाहेब एवढे उत्तुंग व्यक्तिमत्व घडलं तरीही त्यांचा वैचारिक ठसा हा महाराष्ट्रात वेगळा होता आणि प्रबोधनकारांचा वैचारिक ठसा हा वेगळा होता आणि तसाच वैचारिक ठसा निर्माण करत आहेत उद्धव ठाकरे. हे तेच उद्धव ठाकरे आहेत ज्या शिवसेनेला मुस्लिमांनी, दलितांनी, ख्रिश्चनांनी किंवा इतर अल्पसंख्याकांनी प्रचंड कोसलं. आज तोच अल्पसंख्याक समाज उद्धव ठाकरेंकडे आशेने बघत आहे. तोच अल्पसंख्याक समाज जो बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या विरोधात होता, आज तोच अल्पसंख्याक समाज उद्धव ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे बघताना, उभं राहताना आपण बघतोय. तर अशा प्रकारे या ठाकरेंचा DNAच वेगळा आहे. या DNA मध्ये संघर्ष लिहिलेला आहे, या DNA मध्ये लढवय्यापणा लिहिलेला आहे आणि या DNA मध्ये समाजाशी असलेली नाळ लिहिल्या गेलेली आहे आणि म्हणूनच ठाकरेंचा DNA हा वेगळा आहे. ठाकरेंवरती प्रेम करताना लोक त्यांची जात किंवा धर्म बघून करत नाही. खरं तर इतर लोकांना वेळोवेळी ही जाणीव करून द्यावी लागते की मी या जातीचा आहे, परंतु ठाकरेंनी कुठल्याही जातीचा आधार कधीही घेतलेला नाहीये. तर असा जातीविरहित DNA असलेले आहेत ठाकरे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल आणि ठाकरेंबद्दलच्या या कडा जर तुम्हाला माहिती नसतील तर इतरांनाही शेअर करायला नक्की विसरू नका. आणि हे चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.